सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांना माझा आदरपूर्वक प्रेमपूर्ण नमस्कार. स्वस्थ रहा, मस्त रहा, जबरदस्त रहा. आत्ताचं रीडिंग आपण तुमची एनर्जी पाहणार आहोत. जे माझा व्हिडिओ बघतायत त्यांची एनर्जी काय आहे आत्ता आपण पाहत आहोत. Change inner voice, nothingness, true love, full awareness, creativity, existence, courage. मी जसं नेहमी सांगत असते की हे प्रेडिक्शन सगळ्यांसाठी असतं, त्याच्यामुळे बरेच जणांची एनर्जी यामध्ये असते. एखाद्या कुठल्या एकाच व्यक्तीची एनर्जी यामध्ये येत नाही. काल का परवा मी एक रीडिंग केलं होतं, तशीच एनर्जी थोड्याफार प्रमाणात आहे. म्हणजे एखाद्या गोष्टीचं किंवा एखाद्या कुठल्या तरी तुम्हाला कामाचं इतकं बर्डन आहे तुमच्यावर, म्हणजे तुम्हाला असं झालं की जसं मी म्हणाले होते की चारी बाजूनी आलं तर सगळीकडनं अडचणी येतात की मी आत्ता काय करावं, या परिस्थितीमध्ये तुम्ही आहात. ही थोडीशीच एनर्जी अशी आहे, बहुतेक खूप कमी जणांची एनर्जी अशी असेल. पण एक सांगते या एनर्जीच्या बाबतीत, जर हा व्हिडिओ बघणारे कोणाच्या बाबतीत ही एनर्जी मॅच होत असेल तर आत्ता हीच वेळ आहे की तुम्ही स्वतः काय आहात, तुमच्यामध्ये कुठले कलागुण आहेत, तुम्ही काय करू शकता हे तुम्हाला पाहण्याची खूप गरज आहे. आत्ताची तुमची कंडिशन अशी आहे की मला काहीच विचार करायचा नाहीये, जे जसं चाललंय तसं चालून द्यायचं आहे. थोडीशी इतकी नकारात्मक ऊर्जा थोडीशी हावी झालेली आहे. आणि जर बाकीचा जर विचार केला तर एक तर हे चेंजचं कार्ड आलेलं आहे, इतकं सुंदर आणि अप्रतिम कार्ड आहे हे. हे म्हणजे एक शिवशक्तीचं, म्हणजे आपण म्हणतो ब्रह्मांडीय शक्ती, की जी शक्ती तुमच्याबरोबर आहे, ते एक चक्र दाखवते ज्याला आपण म्हणतो कालचक्र. जसं मी सांगते की एक अध्याय संपल्याशिवाय, एक घटना होऊन गेल्याशिवाय किंवा पूर्ण दिवस संपल्याशिवाय जशी रात्र येत नाही, एक अध्याय संपल्याशिवाय दुसरा अध्याय चालू होत नाही. म्हणजेच काय, तर एखादी गोष्ट आधी पूर्णतः संपावी लागते.
पूर्ण संपवावी लागते. हा निसर्गाचा नियमच आहे. ज्या वेळेस ते कंप्लीट होतं, ते कर्म म्हणा किंवा ती वेळ पूर्ण संपते, त्याच वेळेस दुसरी वेळ, दुसरा अध्याय हा चालू होत असतो. सेम आत्ता तीच परिस्थिती आहे किंवा ती सिच्युएशन आहे. आत्ता जी काही परिस्थिती तुमच्या आयुष्यात आहे की असं वाटतंय की आत्ता माझ्याकडे खूप संकट आहेत, खूप अडथळे आहेत, कामामध्ये खूप अडथळे आहेत, खूप टेन्शन्स आहे, प्रचंड दबाव असल्या म्हणजे आत्ताची अशी कंडिशन झाली की काहीच समोर दिसत नाही आहे, फक्त अंधार. आत्ता या परिस्थितीमध्ये काय करावं कळतच नाही आहे. आत्ताचं मानसिकता अशी आहे तुमची. पण ही वेळ किंवा तुमचं जे हे चक्र आहे हे फिरत आहे. थोडक्यात याचा शेवट अगदी अगदी जवळ आलेला आहे आणि जे येणारं भवितव्य आहे, भविष्य आहे, ते इतकं सुंदर आणि इतकं अप्रतिम आहे. कारण तुमच्यामध्ये इतके कलागुण आहेत, समृद्धी आहे. तुम्ही ज्या कामामध्ये हात घालता, जे काम हाती घेता ते पूर्ण करूनच राहता आणि फक्त ते कामच पूर्ण करत नाही तुम्ही, तर त्या कामामधून तुम्हाला समृद्धी म्हणजे संपत्तीसुद्धा मिळते, त्याचा मोबदलासुद्धा तुम्हाला मिळतो आणि तुमचं चांगल्या प्रकारे नावलौकिक होतं किंवा तुमच्या कामाचं कौतुकसुद्धा होतं. खूप छान एनर्जी आहे. आत्ता तुमचं व्यक्तिमत्व असं दाखवतंय की तुमच्या घरामध्ये किंवा तुम्ही जिथे काम करता तिथे तुमच्या शब्दाला खूप मान आहे, तुम्हाला खूप मान आहे. तिथे एक वेगळी पोस्ट किंवा एक वेगळ्या पदावर, ज्याला आपण म्हणतो ना उच्च पदावर आहात तुम्ही. घरात सुद्धा कुटुंबामध्ये की तुमच्या शब्दाला मान आहे, तिथं तुमचा विचार केला जातो, तुमच्या विचाराला प्राधान्य दिलं जातं, असं व्यक्तिमत्व आहे. आणि तुमची काम करायची पद्धत अशी आहे की समोरचा माणूस म्हणेल काय मूर्ख आहे, असं कुठे असतं का, असं कुठे काम करतात का. पण हो, ती एक क्रिएटिव्हिटी, ती एक जिद्द. तुम्ही काहीच बघत नाही की काय अडथळे आहेत किंवा हे होणार की नाही, हे कठीण आहे का सोपं आहे, याचा तुम्ही काहीच विचार करत नाही. तुम्ही बिनधास्त त्या कामामध्ये स्वतःला इतकं झोकून देता आणि इतकं आत्मीयतेने काम करताना खूप दृढ विश्वास किंवा आत्मविश्वास तुम्ही पणाला लावता की हे काम आहे आणि हे मला सक्सेसफुली करायचंच आहे, याच्यामध्ये मला यश मिळवायचंच आहे. या एकाच विचाराने तुम्ही पुढे जाता आणि विशेष म्हणजे तुम्हाला त्याच्यात यश मिळतं सुद्धा.
खूप छान एनर्जी आहे. थोडक्यात हे कलागुण आहेत. आणि फक्त एक गोष्ट आजही आजच्या प्रेडिक्शनमध्ये सुद्धा आलेली आहे की तुमची प्रत्येक इच्छा, ज्या ज्या इच्छा तुम्ही व्यक्त करताय, तुमची ती प्रत्येक इच्छा ब्रह्मांड, ती शिवशक्ती तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करत आहेत. त्याच्यामुळे थोडासा एक सेकंद पॉज घ्या. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या इच्छा व्यक्त करता, त्या ब्रह्मांडामध्ये ती स्पंदनं सोडता, त्यावेळेस तुम्ही काय विचार करताय, काय स्वप्न पाहताय किंवा कोणती इच्छा ठेवताय हे खूपच महत्त्वाचं आहे. कारण असं होऊ शकतं कळत नकळतपणे आपल्या विचारांमधून, बोलण्यामधून किंवा मनातून थोडीशी निगेटिव्ह ऊर्जा त्याच्यामध्ये जात असते. हे होईल का, किंवा मला हे हवंय किंवा हे असतं तर, अशा ह्याची शब्द किंवा वाक्य तिथे जातात किंवा अशी एनर्जीसुद्धा जाऊ शकते की ज्या निगेटिव्हिटीची काहीच गरज नाही आहे. हे आत्ता का होऊ शकतं? कारण मी जसं म्हटलं की आत्ता खूप तुम्हाला असं बर्डन जाणवते, इतका मानसिक ताण झालेला आहे तुम्हाला की त्या टेन्शनमध्ये तुम्हाला कळत नाही की काय होतंय, त्याच्यामुळे ही एनर्जी आलेली आहे. हा पण एक एंजल्सने गायडन्स दिलाय की तुझ्या प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहे, तू जे जे मागणार ते ते तुला मिळणार आहे. पण तेच मला म्हणायचं, तुम्ही काय स्पंदनं सोडताय, तुम्ही काय मागताय याकडेही लक्ष द्या. खूप सुंदर एनर्जी आहे. अतिशय परिश्रम करताना दिसतंय खूप. म्हणजे कदाचित हाही विचार येत असेल की मी इतकं काम करून, इतके परिश्रम घेऊन सुद्धा मला हवं ते फळ किंवा त्याचा पाहिजे तसा मोबदला मला मिळत नाही, तर तसं अजिबात नाही आहे. त्याच जिद्दीने, याच एनर्जीने काम करत राहा. याचं फळ तुम्हाला असं मिळणार आहे की तुम्ही तो स्वप्नात सुद्धा विचार केलेला नसेल. येस, करेज हे कार्ड आले. इतकं सुंदर आणि अप्रतिम कार्ड आहे. म्हणजे तुम्ही जी अपेक्षा ठेवली ना की मला हे मिळावं, त्याच्या कितीतरी पटीने जास्त तुम्हाला संपत्ती आणि समृद्धी पैशाच्या स्वरूपामध्ये मिळणार आहे, मिळणारच आहे. ती तुमची इच्छा, ते तुमचं स्वप्न पूर्ण होणारच आहे. आज ते कार्ड आलेलं आहे. कालचक्र आहे, ते फिरतं आहे. फक्त ते एकच सांगतायत की निगेटिव्हमध्ये जाऊ नका. खूप सुंदर असं तुमच्या समोर आत्ता एक नवीन सुरुवात आहे. नवीनच सुरुवात आपण त्याला म्हणायची. कारण का हे आत्ता जे अडथळे दिसत आहेत, कामामध्ये अडथळे किंवा ते काम पूर्ण होण्यासाठी लागणारा वेळ की जरा जास्त वेळ लागतोय, ह्या गोष्टी इन फ्युचर राहणारच नाही आहेत. तुम्हाला तुमच्या आतली शक्ती, तुमची एनर्जी तुम्हाला ओळखायची आहे, तुम्हाला तुमच्या मनाचं ऐकायचं आहे. आणखीन एक गोष्ट, कुठलाही निर्णय घेताना खूप जास्त भावनिकदृष्ट्या निर्णय घेऊ नये. व्यावहारिक दृष्टीने विचार करून मगच तो निर्णय घ्यायचा आहे आणि पुढे जायचं आहे. जबरदस्त एनर्जी, खूपच सुंदर कार्ड आलेले आहेत. आत्ता जी तुमची एनर्जी किंवा आत्ता जी तुमची परिस्थिती, ती थोडा वेळ जर बाजूला ठेवली ना, ते फक्त दोनच कार्ड्स असे दिसत आहेत की हां, आत्ताचे एक तुमची एनर्जी मला कळते की खूप टेन्शन्स, खूप बर्डन, म्हणजे डोक्यात इतके विचार घोळत आहेत की नथिंगलेस, काहीच कळत नाही आहे की आत्ता याला काय करावं. असं वाटते की अशा वेळेला काहीच करू नये, सगळं सोडून द्यावं, पण नाही. जबरदस्त एनर्जी. आजचं रीडिंग खूपच छान आणि एंजल्सचा मेसेज पण खूप छान आहे. खूप सुंदर भविष्य व समृद्धी, नावलौकिकता, पैसा, यश हे तुमची वाट बघतंय आणि हे खूप लवकर तुमच्या आयुष्यात येतंय. यासाठी पण खूप खूप धन्यवाद. सकारात्मक राहा. आजच्या रीडिंगमधून एकच येत आहे, सकारात्मक राहा. तुमच्या मधले जे कलागुण आहेत किंवा जे कठोर परिश्रमाने यश खेचून घ्यायची ताकद जी तुमच्यामध्ये आहे ते तुम्ही करू शकता आणि ते तुम्ही करताच. याच एनर्जीने पुढे चालत राहा. खूप छान. माझा प्रत्येक व्हिडिओमधून मी सकारात्मक ऊर्जा देत असते. आत्ताचा व्हिडिओ पण जर तुमच्या एनर्जीला मॅच होत असेल, तुम्हाला या व्हिडिओमधून सकारात्मक एनर्जी मिळालेली असेल, मिळत असेल, तर माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. स्वामी ओम.